नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव व तसेच आज पावसाची काय परिस्थिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अहिल्यानगर 1200 ते 1800 सरासरी 1400 रुपये. छत्रपती संभाजीनगर 483 ते 1380 सरासरी 985 रुपये. धुळे 200 ते 1000 सरासरी 800 रुपये. जळगाव 700 ते 1400 सरासरी 1150 रुपये. कोल्हापूर 500 ते 1900 सरासरी 1200 रुपये. मुंबई 1000 ते 1800 सरासरी 1400 रुपये. नागपूर 1150 ते 1450 सरासरी 1375 रुपये. अजूनही आपण शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. नाशिक 375 ते 1589 सरासरी 1135 रुपये. पुणे 200 ते 2200 सरासरी 1000 रुपये. सांगली 500 ते 1900 सरासरी 1200 रुपये. सातारा 600 ते 1400 सरासरी 1100 रुपये. सातारा 500 ते 1700 सरासरी 1700 रुपये. सोलापूर 200 ते 1550 सरासरी 1370 रुपये. ठाणे 1600 ते 1800 सरासरी 1700 रुपये. अजूनही आपण आपल्या शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. असे होते महाराष्ट्रातील प्रति क्विंटलमधील कांद्याचे बाजारभाव. तसेच आजचा हवामानाचा अंदाज आपण याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 26 मे 2025 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. तसेच काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. येलो अलर्ट 25 मार्च रोजी येलो अलर्ट, ऑरेंज अलर्ट दिल्यानंतर 26 मे आणि 27 मे रोजी येलो अलर्ट कायम ठेवण्यात आला होता. याचा अर्थ जोरदार पाऊस, चक्रीवाऱ्यासह वीज पडण्याची शक्यता होती. मध्य महाराष्ट्रातील परिस्थिती. मध्य महाराष्ट्रात 26 मे रोजी बऱ्याच ठिकाणी तर 27 मे रोजी काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पाऊस अपेक्षित आहे. मान्सून स्थिती. मान्सून तळ कोकणात दाखल झालेला असल्याने लवकरच मध्य महाराष्ट्रात प्रवेश करणार असल्याने 26 मे रोजी मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावण्याची शक्यता आहे. असे होते हवामान खात्याचा अंदाज. तसेच शेवगाव तालुक्यात अंदाज. शेवगाव तालुक्यात बोदेगाव येथे 26 मे रोजी एका कार्यक्रमात व्यक्त केलेल्या अंदाजानुसार पुढील 5 दिवस जिल्ह्यात जोरदार पाऊस होईल आणि त्यानंतर 1 ते 5 जूनपर्यंत पाऊस विश्रांती घेईल, तर 6 जूनपर्यंत पुन्हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा.